नमस्कार मैत्रिणींनो, SHIVTEJU WORLDमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज मी तुमच्या संग शेअर करणार आहे म्हणजे महाराष्ट्रभर पसरलेली आणि आपल्या सगळ्यांचीच आवडती योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. तर त्याचे पैसे मला रिसीव्ह झाले आणि म्हणजे सहावा हप्ता आहे कदाचित हा, पण तो माझा पहिल्यांदाच मला भेटले आहे. आणि माझ्या अकाउंटला टोटल असे तीन हजार रुपये जमा झाले आहे. ते कसे मी तुम्हाला सांगते, कारण की मी फॉर्म भरायला उशीर केला आणि नोव्हेंबरला मी लास्ट डेटला फॉर्म भरला होता, तो माझा दोनच दिवसात अप्रूव्ह झाला आणि त्याचे पैसे मला रात्री बारा वाजता डॉट भेटले. आणि अचानक मला मेसेज आला आणि मला पहिले समजलंच नाही की पैसे कुठून आले. आणि नंतर बघितलं मी नवीनच पोस्टाचं अकाउंट उघडलेलं होतं, त्याला ते लाडकी बहीण योजना लिंक करून घेतली होती, त्यामुळं मग मला त्याच खात्यामध्ये ते पैसे जमा झाले. आणि मग नंतर मला कळलं की ते मागचा महिना नोव्हेंबरचा आणि हा एक आत्ता डिसेंबरचा हा महिना मला भेटलेला आहे पंधराशे रुपयांनी. पंधराशे रुपये तर का, तर तुम्हाला सांगते, अजून ते काहीतरी एप्रिल महिन्यामध्ये भेटणार आहे कसलं तरी आहे, काहीतरी बोलले पण ते एवढं माझ्या लक्षात नाही आहे. पण एप्रिल तारीख एकवीस एप्रिलपासून तुम्हाला सगळ्यांना म्हणजे आपल्या सगळ्यांना लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा महिना आपल्याला भेटणार आहे. पण आत्ता सगळ्यांना जो भेटणार आहे तो पंधराशे रुपयांचाच आणि भेटतोय सगळ्यांना. थोडासा धीर धरा, सगळ्यांना भेटणारच आहे. कारण की मी बघितलं म्हणजे जेवढ्या न्यूज वगैरे बघितल्या, कारण सगळ्यात जास्त मला म्हणजे नाही का असं वाटत होतं, मी काहीतरी ठरवलं होतं की हो इतके पैसे येणार आहे मला, तर मग मी काहीतरी घेईल त्याचं असं वेगळं. मशीन घ्यायचं माझं स्वप्न होतं आणि ते मी तुम्हाला माहिती आहे मागच्या महिन्यात मी मशीन घेतली, त्याचा पहिला हप्ता दोन तारखेला होता आणि तो मला भरायचा होता. तर एकवीसशेच्या याने मी तो धरून चालले होते, पण ठीक आहे पंधराशे तर पंधराशे, पाचशे सहाशे त्याच्यावर टिपा वगैरे मारून जे बाजूला एक गल्ला केला आहे छोटासा त्याच्यामध्ये टाकणार आहे. म्हणजे जी मशीन आहे ती आपली आपल्यांना कोणी दिली आहे, आपल्या मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे, म्हणजे आपले मामा आणि काय म्हणतात ना मामा आणि भाऊंनी दिलेले आहे आपल्याला. त्यात मी माझी मशीन घेतली आहे. तुम्ही पण तुम्हाला जे पैसे भेटत आहे त्याचा चांगला उपयोग करा, मला असं वाटतं. मला खूप दिवसाची मशीन घ्यायची होती, आता मशीन तर घेतलेली आहे मी आणि तिचा मला एकवीसशे हप्ता डॉट पडतोय, एकवीसशे काय ते पन्नास साठ असं वर आहे, तर आठ महिन्याचा हप्ता आहे. पण ठीक आहे चला पंधराशे तर पंधराशे हळूहळू करून तेही भेटून जातील. तुम्ही पण चांगला उपयोग करा आणि जर तुमच्या भावाने तुम्हाला मदत केली त्याचा सदुपयोग करा. त्यातून छोटासा घर बसल्या बिझनेस स्टार्ट करू शकता आणि किंवा क्लासेस वगैरे करून तुम्ही स्वावलंबी बनू शकता किंवा तुमच्या कुटुंबाला तुम्ही हातभार लावू शकता. जसं की मी आता माझी माझी मशीन घेऊन त्याच्यावर टिपा मारून माझं माझं म्हणजे सांभाळते आहे आणि अजूनच वेगळे वेगळे काही ना काही करतच असते मी. त्याचबरोबर आता मशीनचं घेतलं आहे, ब्लाऊज पण बऱ्यापैकी येतात मला, मी शिवते पण, पण तरी अजून थोडंसं वाटतंय की क्लास करून घ्यावा. खूप वर्षानंतर मशीन माझ्या हातात आलेली आहे, त्यामुळे आता मी क्लास पण एकदा ऑनलाईन ट्राय केलं मी, पण मला ऑनलाईन काही एवढं समजलं नाही, जर कारण सगळ्यांची पद्धत वेगळी राहते. मी आतापर्यंत तीन चारपेक्षा पण जास्त ठिकाणी क्लास केले, त्यामुळं मग मी शिवते, पण तरी पण मला असं कम्फर्टेबल वाटत नाही, मग मी क्लास पण आता जॉईन करणार आहे लवकरच. आणि तुम्ही पण त्याचा चांगला उपयोग करा, मला असंच वाटतं.
आणि काळजी करू नका, तुमचे पण पैसे जमा होणार आहे, पण पंधराशे रुपये जमा होणार आहे. माझे रात्री डॉट बारा वाजता जमा झाले, म्हणजे काल तर शपथविधी होता पाच तारखेला, डॉट सहा तारखेला मला म्हणजे रात्रीचे मला तो मेसेज पडला आहे. त्यामुळे तुमचे पण येऊन जाते, काही टेन्शन घेऊ नका. आणि जर तुमचं पोस्टाचं खातं असेल तर तुम्हाला लवकरच ते भेटून जातात. आणि अजून सांगायचं म्हटलं तर जे तुम्हाला वाटतंय की साडेसात हजार रुपये जसे एकखटी भेटले तसे तुम्हाला यावेळेस भेटणार नाही आहे, दोनच हे भेटणार आहे, म्हणजे जेव्हापासून तुम्ही ते फॉर्म भरले त्याच्यानंतरचे. बाकी मला माहीत नाही, चुकून हुकून साडेसात हजार रुपये पण आले तर चांगलंच होणार आहे. चला मग आशा करते मी माझे साडेसात हजार रुपये मला परत येऊन जावं. आणि चला तर मग बाय बाय. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. काही वाटलं तर मला क्वेश्चन करायला विसरू नका, मी उत्तर नक्की देईल.